नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आरोग्य जागृतीसाठी प्रबोधन आवश्यक असल्याचे प्रतिपादन कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांनी व्यक्त केले. संजीवन हॉस्पिटल सातारा यांच्या सहयोगाने छत्रपती संभाजीनगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ फत्तेसिंह बर्गे व माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, धनसंतोष परिवाराचे कुटुंब प्रमुख भाऊसाहेब नलावडे, सौ विमलताई नलावडे यांच्या हस्ते करण्यात आले. कोरेगाव नगरीतील जनतेच्या उत्तम आरोग्यासाठी संपूर्ण शहरात उत्तम जनजागृती झाली असून अशी शिबिरे प्रत्येक प्रभागात होणे गरजेचे असल्याचेही राजाभाऊ बर्गे म्हणाले. माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे म्हणाले, छत्रपती संभाजीनगरमधील उपक्रम नेहमीच समाजास दिशादर्शक ठरणारे असतात. जनतेच्या उत्तम आरोग्यासाठी केलेले प्रयत्न उल्लेखनीय असल्याचेही ते म्हणाले. कार्यक्रमास बाजार समितीचे माजी उपसभापती उदयसिंह बर्गे, शिवसेना महिला आघाडीचे अध्यक्षा सौ उल्काताई मालुसरे, छत्रपती संभाजीनगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रणव बर्गे, प्रकाश मालुसरे, प्रतापसिंह बर्गे, शशिकांत मल्लापादी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोनेरी ग्रुपचे अध्यक्ष संतोष नलावडे यांनी केले, तर स्वागत छत्रपती संभाजीनगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रणव बर्गे, विजयराव सपकाळ, प्रशांत गायकवाड, अजित चव्हाण, दत्तात्रय जगताप, दिनेश मालुसरे, भाऊसाहेब मोहोळ, अभिषेक शेरे, मयूर शिंदे, हर्षल जगदाळे यांनी केले. संजीवन मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे डॉक्टर विशाल गावडे, डॉक्टर नीती यादव, शिवाजी नलावडे, सलीम बागवान, भिकाजी देशमुख यांच्यासह संजीवन नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या शिबिराला छत्रपती संभाजीनगर परिसरातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला होता.
कोरेगाव शहराचं काय करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, असे राजाभाऊ बर्गे, मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व सभासद. खरं तर आरोग्य शिबिर विविध ठिकाणी घेतली जाते, परंतु संजीवन हॉस्पिटलचे एक दर्जेदार आरोग्य शिबिर आपल्या विभागाला आज धनसंतोष साप्ताहिक परिवाराच्या माध्यमातून आज मिळतंय. खरं तर आपल्यासाठी म्हणजे खूप महत्वाची गोष्ट आहे की चांगले दर्जेदार आरोग्य शिबिर असणे हे काळाची गरज आहे. आरोग्य शिबिर होतात, त्यामध्ये सगळ्याच निदान व्यवस्थित होतात असं नाही, पण दादांनी
प्रसिद्ध संजीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या सहकार्यानं आपण या ठिकाणी आयोजित केले. जे हॉस्पिटल गेले अनेक वर्ष संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात हृदयविकारासाठी अतिशय प्रसिद्ध हॉस्पिटल आहे आणि ती आरोग्याची सेवा अतिशय उत्कृष्ट देणारे हे हॉस्पिटल आज आपल्या कोरेगावकरांच्या सेवेसाठी इथं आलेलं आहे. आणि या शिबिराचं उद्घाटन करण्यासाठी आपल्या कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष आणि दरबार उद्योग समूहाचे शिल्पकार सन्मान्य राजाभाऊ फतेहसिंह बर्गे यांच्या शुभ हस्ते या शिबिराचं उद्घाटन झाले. त्याचबरोबर या शिबिराला प्रमुख अतिथी म्हणून आपल्या विभागाचं दमदार नेतृत्व आणि उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे हे या ठिकाणी
उपस्थित राहिले. या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. तसंच वेळोवेळी या राजाभाऊंचं, दादांचं या संभाजीनगरवर लक्ष असतं, तसंच लक्ष कायम त्यांनी ठेवावं. विकासात आम्हाला जी काही मदत लागेल ती वेळोवेळी द्यावी ही विनंती करतो. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सर्व संभाजीनगरमधील नागरिक, सभासद वर्ग यांचं मी आभार व्यक्त करतो. तसेच गणसंतोष परिवारातील संतोषदादा यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांचा विशेष करून आभार व्यक्त करतो. थांबतो.